ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खटाव येथे मरगुबाई देवी व लक्ष्मी देवीची प्राण प्रतिष्ठापना. खटाव तालुका मिरज येथे श्री मरगुबाई देवी व लक्ष्मी देवी मूर्तीची भव्य मिरवणूक काढून प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली.
खटाव येथे श्री मरगुबाई देवी व लक्ष्मी देवीची मूर्तीची मिरवणूक विठ्ठल मंदिरापासून मरगुबाई देवीच्या मंदिरापर्यंत गावातील प्रमुख मार्गावरून वाजत गाजत काढण्यात आली. यावेळी गावातील महिला सद्भक्त मोठ्या संख्येने अंबलीचे कलश घेऊन सामील झाले होते. सकाळी ठीक 11:30 वाजता मरगुबाई देवीचे व श्री लक्ष्मी देवीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर सद्भक्तांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीनं कल्लाप्पा कांबळे, मुरगाप्पा कांबळे, मधुकर कांबळे, अनिल कांबळे, सिद्धाप्पा कांबळे, गणपती कांबळे, तुकाराम कांबळे यांनी नियोजन केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी परशुराम बनसोडे, खटाव.